मसाले भात म्हटलं की सगळ्यांचाच फेवरेट असतो. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच मसाले भात आवडतो. हाच मसाले भात आपण एकदम सोप्या पद्धतीने हिरव्या वाटणातील कमी साहित्यामध्ये बनवणार आहोत. खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीचा होतो. एकदम मोकळा मोकळा हा मसाले भात तयार होतो. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे अगोदर आपण हिरवं वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी ते 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासाठी लसूण घ्यायचा आहे सोलून. इथे मी गावरान लसूण घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मूठ भरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अद्रक असेल तर तुम्ही अद्रकही टाकू शकता. आता माझ्याकडे शिल्लक नाही त्यामुळे मी नाही टाकलेलं. त्यानंतर वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर ते अशा प्रकारे थोडंसं किंचितसं पाणी घालून अशा प्रकारे बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा बटाटा, एक टोमॅटो आणि कांदा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. हा रेशनचा तांदूळसुद्धा खूपच छान भात तयार होतो. त्यानंतर आता गॅसवरती कुकर ठेवून घेतलं. यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं. त्यानंतर यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे आणि जिरे देखील टाकायचे आहे. तर इथे मी जिरे देखील टाकून घेतलेले आहे. जिरे मोहरी चांगलं फुलून वरती आलं की यामध्ये खडे मसाले टाकायचे. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकले तरी पण चालेल. तरी मी ते 2-3 प्रकारचे खडे मसाले घेतलेले आहेत, ते देखील यामध्ये टाकून घेतलेले आहे. छान असे फुलू द्यायचे. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते सुद्धा यामध्ये टाकून छान असं परतून घ्यायचं आहे. हा मसाले भात नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीचा हा भात तयार होतो. अगदी मोकळा मोकळा तयार होतो. त्यानंतर यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. कांदा थोडासा परतला की मग वाटण टाकून घ्यायचं आहे, किंवा अगोदर वाटण परतून घेतल्यानंतर कांदा टाकला तरी पण चालेल. तर इथे कांदा मी उभा न कट करता आडवा बारीक कट केलेला आहे, त्यामुळे भातामध्ये एकदम मिक्स होतो आणि भाताची चव खूपच छान लागते. त्यानंतर आता वाटण टाकून घेऊयात. कांदा छान असा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे कच्चा राहता कामा नये. आता जे वाटण तयार करून घेतलं होतं हिरवं ते देखील टाकून घ्यायचं आहे. ते सुद्धा छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीने हा मसाले भात तयार होतो. खूपच टेस्टी आणि चविष्ट लागतो. अगदी शाळेत भेटायचा तसाच भात हा तयार होतो. अजिबात चिकट होत नाही. एकदम मोकळा मोकळा हा रेशनच्या तांदूळाचा सुद्धा मोकळा भात तयार होतो. तर इथे वाटण देखील कमी गॅस ठेवून इथे परतून घ्यायचं आहे. तर आवाज थोडासा वेगळा येत असेल सर्दी झाल्यामुळे, परंतु तरीही मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे एकदम सोप्या पद्धतीने. चला तर मग आता वाटण देखील परतून झालं. यामध्ये कट करून घेतलेला बटाटासुद्धा टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी बटाट्याची सालं काढलेले नाहीत, मी तसाच बटाटा स्वच्छ धुवून मग कट करून घेतलेला आहे. आता थोडा वेळ बटाटा परतून घ्यायचा, त्यानंतर लगेचच टोमॅटो देखील टाकून घ्यायचा आहे.
तर एकदम सोपी पद्धत आहे. रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारचा मसाले भात बनवू शकता किंवा मधल्या वेळेसाठी भूक लागल्यावरती सुद्धा असा चटपटीत मसाले भात बनवू शकता. तर आता हिरव्या वाटणामध्ये बटाटा आणि टोमॅटो छान असा परतून झालेला आहे. बघू शकता की ते छान असं दिसत आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहे. तर इथे मी एकदम कमी प्रमाणामध्ये पावडर मसाले टाकणार आहे. तर थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे एकदम थोड्या प्रमाणात. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा इथे मी कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. एवढेच मसाले इथे वापरलेले आहेत. त्यानंतर पावडर मसालेसुद्धा वाटणामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर तांदूळ हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदूळसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. रेशनच्या तांदूळाचे सुद्धा भात खूपच छान तयार होतो. खूप छान असे तांदूळ भेटतात आजकाल. त्यामुळे रेशनच्या तांदूळ तुम्ही नक्कीच अशा प्रकारचा भात बनवू शकता किंवा कोणताही तांदूळ असेल तुमच्याकडे तरी या पद्धतीने बनवून बघा, खूपच मस्त असा भात लागतो. त्यानंतर तांदूळ देखील टाकून घेतलेला आहे. तांदूळ छान असा मिक्स करून घ्यायचा आहे भाज्या आणि मसाल्यामध्ये. तुमच्याकडे वाटाणे असेल तर वाटाणे देखील टाकू शकता, परंतु कमी भाज्यामध्ये मसाल्यामध्ये आपण छान असा चवदार चविष्ट हा भात तयार करणार आहोत. त्यानंतर तांदूळ इथे मी घेतलेला आहे, 3 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. त्यासाठी इथे मी 4 वाट्या पाणी टाकून घेणार आहे किंवा मग 5 वाट्या टाकलं तरी पण छान असा भात तयार होतो. तांदूळ छान परतून झालेला आहे. तर इथे मी नॉर्मल पाणी टाकणार आहे, अजिबात गरम वगैरे केलेलं नाही. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण वाटलेलं होतं, त्यामुळे त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे 2 वाट्या. त्यानंतर ही 3 वाट्या मी पाणी टाकून घेतलेलं आहे. अजून 2 वाट्या टाकलेलं आहे. 4 ते 5 वाट्या इथे मी पाणी टाकून घेतलं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता कुकरचं झाकण बंद करायचं आणि 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत भात शिजवून घ्यायचा आहे. तर आता कुकरचं झाकण बंद करून घेतलेलं आहे. त्यानंतर 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. 4 किंवा 5 होऊ दिल्या तरी चालेल, छान असा भात तयार होतो. तर आता मी कुकर बंद केलेला आहे, म्हणजे गॅस बंद केलेला आहे आणि कुकरचं झाकण खोलून बघितलेलं आहे. एकदम मोकळा सळसळीत आपला भात इथे तयार झालेला आहे. बघू शकता किती मस्त हा भात दिसत आहे. अगदी चविष्ट आणि चवदार झालेला आहे. गरमागरम मोकळा भात तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने असा मसाले भात नक्की बनवून बघा. चला तर मग कुकरमधून छान असा भात मोकळा केला आणि प्लेटमध्ये काढून घेऊयात. एकदम चविष्ट झालेला आहे, एकदम मोकळा मोकळा झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही. तर 3 वाट्या जर तांदूळ घेतले तर इथे 4 ते 5 वाट्या पाणी टाकायचं आहे. प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. एकदम मोकळा झालेला आहे. खूपच चविष्ट हा भात दिसत आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही मसाले भाताची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने अशा प्रकारचा मोकळा सळसळीत मसाले भात चविष्ट नक्की बनवून बघा. तर बघू शकता किती मस्त दिसत आहे, एकदम मोकळा झालेला आहे. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटूयात पुन्हा.